चालू झालं ना लाईव्ह स्ट्रीम? 15 सेकंद, 15 सेकंद. 3.84, 13.18. झालं ना चालू? मला इकडे दिसतंय ना चालू झालं. हे काय?
आणि एकाच ॲपने बँकेची सगळी कामे.
विचार बदला आणि बँकही. बाबा, माझ्यासाठी घर घेत आहे. हा खरंच खूप मोठा निर्णय आहे.
धरा. घ्या. हा. का आता हात लावा.
MDH का किचन किंग किचन हम सब कुछ बना सकते हैं.
ओके. काय ते होतं ना.
बैंगन का भरता, आलू गोभी, भिंडी मसाला और भी
हळू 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 एकदाच होत आलं.
तू आके अपनी सांसें मुझ में घोल. के बीच कभी आए ना कुछ, इसीलिए Manforce Ultra Feel Helicopters, India's number one brand.
धरला.
चार्जिंगला लावतो.
जाईनी घेतली.
आता आखरी गोष्टी करून झाली.
मोठी घट. बनी पावसाने हरभरा पिकांसाठी पोषक वातावरण, मात्र तापमान 8 अंशांवरती गेल्यानं जनजीवन विस्कळीत. जळगावच्या भुसावळमध्ये पपई पिकावरती अनेक रोगांचा प्रादुर्भाव. शेतकरी अधिक चिंतेत, कृषी विभागाकडे उपाययोजना करण्याची मागणी. कोकणातील विविध भागातून पुण्यातील बाजारात हापूस आंबा दाखल व्हायला सुरुवात. सध्या हापूस आंब्याच्या पेटीला 15,000चा दर. फेब्रुवारीच्या 15 ते 20 तारखेदरम्यान हापूसची निर्माण सुरू होण्याचा अंदाज. वर्ध्यात अर्धवट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ उपलब्ध करणार. पालकमंत्री पंकज भोयर यांच्याकडनं जागा उपलब्ध. लाडकी बहिणीच्या eKYC प्रक्रियेतील अडचणी सोडवण्यासाठी हेल्पलाईन नंबर जारी. योजनेशी संबंधित इतरही तक्रारी, शंकांचं फोन कॉलवरती निवारण केलं जाणार. लाडक्या बहिणींसाठी 181 या हेल्पलाईन नंबरवरती तांत्रिक मदत केली जाणार. सीईटीच्या प्रवेशासाठी 13 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली.
पका गोडा लावायचा ते.
राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाची ही माहिती. तर नोंदणीस मोठा प्रतिसाद मिळत असल्यानं उमेदवारांच्या सोयीसाठी मुदतवाढ दिल्याची माहिती.
हा.
नर्सिंग सीईटी नोंदणी आजपासून सुरू. ही नोंदणी.
कुठे आहे? नाही नाही, फिरायला नाही जात रे. फिरायचं. हा, बस वर्कआउट केलं का सगळा विषय संपला. हा मग. <laughs> कुठ फरक पडला. मी तेच मग आता उद्धव काकाचा आणि आमचा विषय चालला होता. मग सहज आता उद्धव काका बी येतात ना. मी तुला फोटो पाठवला आणि तू म्हणे बराच फरक पडला. म्हणलं आमचा विषय झाला तर तेव्हा काय म्हणतात त्याला, तुला बी गरज आहे असं ते म्हणत होते. म्हणून मी तुला म्हणलं का तू बघ डोकं लावून. अरे होईल ना ऍडजस्ट, त्याला काय आता आमच्याकडे किती शिक्षक लोक शिक्षक आहेत. हा, पण मग तू घरून कर ना, ती इकडे बाहेर ती इकडे यायची गरज नाही पडत त्याला. हो, मोबाईलवर करायचं. तसंही तू उठते किती वाजता मला सांग. आणि दिवसभर आहे ना फ्रेश राहतं, अडचण नाही. हे काय महाग आहे, स्वस्त आहे सगळं, काय एवढं महाग आहे. तू एकदा ते ना ऐकून घे, किती दिवस करायचं तुला माहिती आहे का? तुझं वजन केलं ना एकदा सेंटरला आले ना, तू एकदा वजन केलं किती फॅट आहे, काय आहे काय नाही, त्यानुसार 2 महिने 3 महिने आयडियल वेटला येऊस तर तोपर्यंत तुला न्यूट्रिशन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तर न्यूट्रिशन तुझं कमी होऊन जातं ना.
हा, आणि काय होतं माहिती आहे का? हे बाई, नाही नाही नाही, असं कोण सांगितलं तुला सवय लागते? आमचे किती पाहुणे घेत आहेत, किती दिवसापासून घेत आहेत, परत बंद करता घेता, काही नाही होत त्याला. लोकांचे अनुभव आहेत ना त्याला. हा एक आहे बुवा, सवय लागती तर त्याला काय पर्याय आहे माहिती आहे का? तुम्ही वर्कआउट आता समजा आता काही लोकांचं कसं आहे, आता त्यांचं आयडियल वेटला आले आणि मग ते वर्कआउट करायचं, पण आपल्याला औषध घ्यायची काही गरज नाही ना. त्याच्या बदल्यामध्ये आपण सकाळ संध्याकाळ जेवतोच आहे ना. हा मग नाही नाही, अरे मी काय सांगतो तुला, तू 5-6 महिने जर केलं ना, मग तुला सगळ्या स्टेप माहिती होऊन जातील त्याच्या. त्यांच्या भरोश्यावर राहायची काही गरजच नाही ना परत. आणि देतात पासवर्ड ते, काही नाही. आता त्याच्यात काय आहे तुला ते सांगतो ऐक. चहा जे पितो ना आपण, चहा पितो ना, तर चहाच्या ऐवजी फ्रेश प्यायचं. आता मी तुला सांगतो बघ, नैनाला फरक पडला. नैनाला उद्यापासून चालू करणार आम्ही पाठच्या बॅचला. शेजारी चंदा काकी, नैना. आता अवधूतला बी आहे ना, आम्ही ते आफ्रेश देतो, त्याच्या तोंडावरच्या पुळ्या ना बऱ्यापैकी कमी झाल्या. त्याला सारखं आम्ही म्हणतो घे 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 आफ्रेश. आणि आपण हे करतो ना वर्कआउट, तर वर्कआउट झाल्यावर आहे ना हायड्रा म्हणून एक प्रॉडक्ट आहे. आणि तुला महाग वाटतं ना, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी का आता मी 42% वरती साखळी सिस्टीम आहे त्याला, मला ते एकदम स्वस्त पडतं ना. आता नाही झालं, तुझं म्हणणं बरोबर आहे. नाही, ऐक ना ऐक ना, ते झालं, पण तू आत्ता पायापाशी फायदा पाहशील, पण पुढं फायदा काय माहिती आहे का? जर समजा तुझं वेट कमी झालं आणि तुझ्या स्टेटसला तू ठेवलं, तर तुझ्यासोबत जेवढ्या काही मॅडम वगैरे असतील, सर वगैरे असतील, तर ते जर कनेक्ट झाले ना, तर ते तुझ्या. आता मी कसं केलं की आमचा अमोल आहे खांडेकर, त्यांनी माझं पाहिला रिझल्ट पाहिला, तो माझ्याबरोबर आला. आज त्याला महिना झाला कंप्लीट, मला 2 महिने झाले. तर मग त्याची ID आहे ना माझ्या खाली केली, म्हणजे डाऊनला टाकला त्याला. माझ्यानंतर मग मी अमोलला उद्धव काका टाकले. तर असं आता आमचं मग पॉईंट वाढत गेले ना, आणि माणूस आला का तो जोडत जायचा खाली. आता मी पहिला 15% होतो, 15चा 25वर गेलो, 25चा 35वर, 35चा 42वर गेलो. आता आता असं नाही का मग तू मला जोडणार नाही. मी जोडताना काय करणार, मी शेवटच्या माणसाला कुठं असेल ना त्याला जोडणार, मग तुला जो येईल तो त्याला जोडणार. एखादा माझ्याकडे आला तर मी तुला जोडून देणार ना डायरेक्ट. नवीन आला तर मला जोडला आणि तुला जोडला, तर मला जोडला तरी मलाच फायदा आहे, तुला जोडला तरी मलाच फायदा आहे. कारण कुठूनही जरी केलं तर ती साखळी पद्धतीने माझ्यापर्यंत येतच ना ते. आता मला जोडला तर तो जो राम जाधव आहे त्याला फायदाच आहे ना.